सुद्धा आपण आज विचारू. दादा नमस्कार. अ, दादा आज अ, चक्क पहिल्याच सीझनमध्ये आज हरण्या पेडगाव पाटगाव या मैदानामध्ये आलेला आहे. काय सांगाल आज या मैदानाबद्दल?
नाही, आजचा या वर्षाचा समजाचा पहिला दिवस बोलला तर चालेल, कारण पाऊस साडल्याच्या नंतर दिवाळीला आपल्या नंदींची पूजा झाली की आपण पहिला मुहूर्त म्हणून तो आपण नियोजन करतो दिवाळीच्या नंतरचा. तो आजचा योगायोग आज मी केलेला आहे. आणि आज इथं हरण्याचं म्हणजे एक आपली नऊ तारखेची तयारी या बेसवर आपण कुठेशी तरी पळण्यासाठी मोठा मैदान आहे, आपला नंदी चांगला योग्यरीत्या पलावा त्याच्यासाठी कुठं त्याचा सरावाची गरज, तो सराव म्हणून आज आपण इथं आलेला आहे.
तर बघा मित्रांनो, आज नऊ तारखेचा फॉर्च्युनरचा मैदान आहे, त्याची आज तयारी करण्यासाठी चक्क पाटगाव या मैदानामध्ये आज हरण्याला दादा घेऊन आलेले आहेत. दादा, आजचा नियोजन कसा काय आज ठरला तुमचा?
आजचं नियोजन आपण अ, चांगल्यापैकीच केलेलं आहे. अ, नाशिकमधलाच बैल आहे आणि त्याच्या संघ आज फैरा करून कशी गाडी पलतं ते बघून, नाहीतर मग आपण वापस नंतर दुसरा नियोजन, कारण दिवस आपल्याला आहेत, त्याच्यामुळं कोणती तरी घाईगडबड करून जमणार नाही. गाडी झुलून पळणं हे महत्त्वाचं आहे आणि तोही पब्लिकचा आहे, हरणंही पब्लिकचा आहे, कारण तिथं पब्लिकच्या बैलाची जरूरत आहे. कारण पब्लिक एवढी असणार की एक बैलाच्या पब्लिकचा तिथं काम नसेल, त्याच्यामुळं दोन्ही पब्लिक पब्लिकची बैलं जर असली तर आपण कुठेशीन तरी ज्या तासाला येईल त्या प तासाला पलवण्याचा निर्णय घेतला तर तो योग्य राहील.
बघा, दादांनी खूप छान सांगितलेलं आहे, कारण पब्लिकला हा बैल आणि घाटावर पब्लिकला बैल बरेचसे बैल चालत नाही आणि हरण्याने पेडगाव हिंदकेसरीमध्ये ते करून दाखवलेलं आहे. तर दादा, पेडगावच्या मैदानामध्ये हरण्याने एक नंबर केला, त्याच्याबद्दल दादा काय सांगणार?
नाही, ते एक नंबर केला म्हणजे एक कुठेशीन तरी वरच्याचा आशीर्वाद आणि एक हरण्याची मेहनत आणि मेहनतीच्या मागं आमचा नवरा बायकोचा, आमचा दोघांचा, माझ्या वडिलांचा, काका चुलत्यांचा, सर्व पोरांचे त्यांची एक मेहनत कुठेतरी ती त्यांनी दाखवून दिली किंवा जे मग यांची मेहनत जी माझ्यासाठी आहे ती कुठेशीन तरी एक यांच्या एक गुलालासाठी, एक त्या मानासाठी आहे, ती मान त्यांनी तो मिळवून दिला. सर्व मुलांना खुश केले, माझ्या परिवाराला खुश केला आणि त्यांनी दाखवून दिला की द्वारलीचा हरण्या आणि ठाणे जिल्ह्याचा आपला श्रीमलंग भागाची एक शान ही त्यांनी दाखवून दिली. आणि तो आनंद सर्वच म्हणजे श्रीमलंग भागात तर केलाच, पण प्रत्येक गावातल्या मनातील लोकांनी केला.
तर दादा, आत्ता जो आज हरण्याचं जो नियो नियोजन झालेलं आहे, आज पाटगाव मैदानामध्ये खूप अ, सर्व अ, प्रेक्षक जमलेले आहेत, आज हरण्याला बघायला आलेले आहेत आणि खूप दिवसानंतर हरण्या आज मैदानात आला आहे. अ, चांगला असा म मैदानामध्ये प्रेक्षकांना आनंद झाला आहे. आज अ, एक नंबरचा बैल आज अ, पाटगाव मैदानामध्ये आला आहे. तर आज या पाटगाव मैदानाबद्दल दादा, कमिटीबद्दल काय सांगाल?
नाही, पाटगाव मैदानाला आपण हरणेला इथं आधी पण खेळवलेलं आहे, चांगल्यापैकी नियोजन चांगला आणि आपली गोरगरिबाची बैलं इथे शिन अ, शेतात राबून सुद्धा इथं पलाला येतात, तर तो आपल्याला आनंद आहे. आणि आजसुद्धा आपण तसं बघला तर एक चोरी चुपके जर खेळ करायचा झाला असता तर आपण नवीन बैल दाखवून पण किंवा नवीन नाव सोडून पण शर्यत करू शकलो असतो. पण एवढा आपला मानाचा बैल की ज्याच्यावरती आपल्या पूर्ण ठाणे जिल्हा आणि आपला भाग पूर्ण त्याच्यावरती एक गर्वाने हे करतं की ज्यावेळेस हरणे पलाला असला तर आनंदाने त्याच्या गाड्या बघतात आणि त्याच अं, एरियात आपण कुठेशीन तरी त्यांच्या विरोधात लपंडाव करून खेळणं हे आपल्याला योग्य वाटलं नाही, म्हणून आपण आज हरण्याचं नाव दिला. ज्याला कोणाला खेळायचं तर खेळू शकेल, नाही खेळलं तर आपण फेरा मारून पण आपण त्या हरण्याला त्याच मानाने त्या थाटाने आपण घरी घेऊन जाऊ शकतो. नाही तर काही काहींचं काय असतं, कोणाच्या तरी नावाने आपण काहीतरी खेळ खेळायचा आणि कोणाला तरी फसून आणि नंतर मग ती त्या खेळाला मजा नसते, तर ती मजा आपल्याला घ्यायची नाही. आपण खेळायचं तर हरण्याचं नाव देऊन खेळू, ज्याला कोणाला खेळायचं तर खेळू शकेल, नाही तर आपण फेरा मारून पण आनंदाने घरी जाऊ.
बघा, मुंबईमधला दिलदार मा मनाचा सुप्रसिद्ध गाडा मालक आज त्यांच्या तोंडून खूप चांगलं असं ऐकायला मिळत आहे. आणि चोरी चुपी हा खेळ खेळायचा नाही, जे आहे ते समोर आहे. आणि दादांचं नाव तर अखंड महाराष्ट्रभर गाजत आहे. आज त्यांच्या दावणीला दुसरा गुज्जर म्हणून एक आलेला आहे, तर दादा गुज्जरबद्दल काय सांगाल?
ना गुज्जर पण आपण याच्या तालमीला, कारण कुठं तरी ह्याची जर थोडीशी याला अंगाला थकान जर लागली तर आता कसं वयाने झालेला बैल आहे आणि जर याची कुठं तरी जर थकान वाटली तर आपण त्या गुज्जरला कुठेशीन तरी लगेच मैदानात काढू शकू, म्हणून गुज्जर घेऊन आपण तयारीत ठेवला. आणि आज गुज्जर पण चांगल्यापैकी नामचीन शर्ती बिंजोरच्या करू राहिले आणि चांगल्यापैकी गाडी पळातो. कुठंतरी एक बोलतात ना, एक तालमीला एक वस्तादाची गरज आहे, तो वस्ताद म्हणजे हरण्या आणि त्याच्या हरण्याच्या तालमीचं नाव यो गुज्जर कुठेशीन तरी चांगल्यापैकी चालवेल एवढा विश्वास त्याच्यावरती आहे.
बघा दादा,
कुठेशीन तरी आज महाराष्ट्राला प्रसिद्धी म्हणजे त्या तीन फेऱ्यांच्या खेळाची. जसं आपण क्रिकेटमध्ये अं, पहिली मॅच, दुसरी सेमी, क्वार्टर फायनल अशा ज्या होतात तशा त्या होतात. आणि मग ती तशी त्या एकत्रपणाची फायनलचा गुलाल हा लय मोठा महत्त्वाचा आणि मग त्याची ती पूर्ण जगभर प्रसिद्धी होतं आणि अख्ख्या महाराष्ट्रभर प्रसिद्धी होतं. तसं आज आपण कुठेशीन तरी इथं खेळलो, पण जी नावाची आपल्या हरण्याची माझी गावाची नावाची वलक, आपल्या एरियाची वलक, ठाणे जिल्ह्याची वलक ही सर्व हरण्यानी एक त्या तीन फेऱ्यातच केलेली आहे. त्याच्यामुळं तीन फेऱ्याचा खेळही चांगल्यापैकी आवडीचा खेळ, पण कुठंतरी आपण तीन फेऱ्याच्या खेळामुळं आपण बिंजोर आपला खेळ मिस करत होतो आणि पोरांची नाराजी व्हायची, कारण पोरांना कुठंतरी तेवढ्या लांब यायला भेटत नसत, तर त्यांच्या सुट्टीच्या वेळा कालासाठी त्यांना बिंजोर खेळण्याची आवड, म्हणून आपण गुज्जर हा बिंजोरसाठी घेतला आणि हरण्या हा तीन फेऱ्यांसाठी ठेवून आपण त्यांच्यावरती आपण खेळ करू राहिलो.
दादांनी खूप चांगला असा संदेश सुद्धा दिलेला आहे आणि चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. दादा, आज युवा पिढी या मैदानामध्ये दिसते, तर त्या युवा पिढीला काय संदेश द्याल तुम्ही?
नाही, युवा पिढीने पहिले त्यांनी त्यांचा व्यवसाय काय असेल ते आणि काय नोकरी असेल किंवा शिक्षण असेल ते त्यांनी करून आणि त्या छंदात, कारण प्रत्येकाचं घरं काही भरलेली पैशाने नाही आहेत. कारण ह्या क्षेत्रात तुम्हाला आल्यापासून, टेम्पोच्या भाड्यापासून, बैलांच्या खुराकापासून आणि मुलांच्या नाश्त्या पाण्यापासून या सगळ्याच गोष्टी आहेत.
बरोबर
म्हणजे तुम्हाला नाही नाही करताना इथं बिंजोरला यायचं म्हणजे चार पाच हजार रुपये तरी खिशात पाहिजेत. आज हप्त्यातून आपण जर दोन वेळा आलो म्हणजे दहा हजार झाले, चार हप्त्यातून तुम्ही चार वेळा आले म्हणजे चाळीस हजार झाले.
बरोबर
तुम्हाला जर इन्कम सोर्स जर वीस पंचवीस हजाराचा जर असेल तर तुम्ही घरच्यांना काय द्याल, तुम्ही या छंदात काय, मग त्याच्यामुळं कुठेशीन तरी जागा जमीन विकण्याचा किंवा काहीतरी नको ते उद्योग करण्यापेक्षा मग या क्षेत्रात ज्या वेळेस तुम्ही स्वतःच्या पायावरती सक्षम व्हाल त्यावेळेस करा. शिक्षण असेल तर पहिले शिक्षण पूर्ण करा आणि जर व्यवस्थित आपण घरच्यांना सुटेबल पोसू शकतो, सर्व काही करू शकतो, त्यावेळेस या नांदात उतरले तर काही या नाही. कारण आज माझ्याहून मी बघतो, मला मुंबईला आपला साताऱ्याला जर जायचं झाला तर पंधरा आणि वीस वीस हजार रुपयाचा मला खर्च आहे, तर तो कसा करतो ते माझा मला माहिती, पण आम्ही ते करतो.
बरोबर. बघा, दादांनी खूप छान सांगितलेलं आहे. पहिल्यांदा तुम्ही काहीतरी स्वतः करा, घडा, मगच या क्षेत्रामध्ये या. तर दादा मला असं म्हणायचे की आज युवा पिढी कुठं एक शर्यत करते, छोटी शर्यत करते किंवा मोठी शर्यत करते, लगेच गाणं काढतात, लगेच जल्लोष करतात, तर त्याच्याबद्दल काय सांगाल? या क्षेत्रात कसं टिकून राहिलं पाहिजे?
नाही, जल्लोष शेवटला ज्याचा त्याचा आनंद साजरी करण्याचा आहे, पण आपल्याला या क्षेत्रात कधी हार कधी जीत आहे. तर आपण त्यावेळेस जर व्यवस्थित आपण आपल्या पद्धतीने जर हे केला तर समोरच्याला पण आपण चान्स ठेवायची नाही का तो त्यालाही नाचण्याची. आपण जर कपडे काढून नाचला तर समोरचाही नाचेल आणि समोरचा नाचला तर मग त्यावेळेस आपण पण त्या गोष्टीची संयमता घेतली पाहिजे की आपण नाचलो म्हणून तो नाचला. जर आपणच नाचलो नाही तर तो नाचणार नाही. आणि आज यो खेळ असा आहे काही हा एक बैलाचा खेळ नाही, दोन बैलांचा. आज तुमची काही घरची अख्खी गाडी नाही, उद्या तुम्हाला त्याचा घ्यावा लागेल किंवा त्याचा घ्यावा लागेल. आज मी तिकडेशीन वरती खेळतो, ज्या दिवसाला आमच्या गाड्या एकमेकाच्या सेमीला आल्या तर दुसऱ्या मैदानाला आमचं त्याच गाड्या ज्याने मारलेल्या असेल त्यांचा आमचा पायरा होतो. मग ते पायरा तशा पद्धतीने जर आपण इथं टिकवला तर कुठेशी नाही तो वादाचा विषय नाही. आणि जल्लोष हा काय हमेशाचा जल्लोष आहे. तुम्हाला गाडी जिंकली तर जल्लोष आहे, पण तो जल्लोष कोणत्या पद्धतीत साजरा करावा ते सांगण्या एवढा आपण काही मोठा नाही, पण ज्याच्या त्याच्या गाड्या मालकांनी त्यांनी समजून आणि समजदारीने तो करावा.
अखंड महा महान भारत केसरी, पेडगाव हिंद केसरी, आज हरण्या बैलाचे मालक एवढे स- वरच्या लेवलचे असून सुद्धा आज ते संयमाचा खेळ म्हणून खेळायला सांगतात. तर दादा आज अ, तुम्ही चांगल्या प्रकारे अ, न- सांगितलं आणि आज अ, दादा तुम्ही आम्हाला बाईटसुद्धा दिली. खूप दिवसाची आम्ही अ, वाट पाहत होतो की हरण्या मुंबईमध्ये कधी येतोय आणि आज अ, आमचंसुद्धा स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि दादा अजून एक जाता आता एक प्रश्न विचारतोय, गणपतीमध्ये मथुर आणि हरण्या जोडीला दिसला, त्याच्याबद्दल दादा काय सांगणार?
लोकांची एक अपेक्षा होती हरण्या आणि मथुर एकत्र यावा, पण दोघे मालक तर आम्ही भावासारखेच आहोत, एक लहान आणि एक मोठा, त्याच्यात काही वावगं ठरणार नाही. पण दोघांचे खा एक खांदी बैल असल्यामुळे ते जे पब्लिकच्या मनातलं होतं ते शक्य नाही. पण कुठेशीन तरी एक गण गणरायाचा रथ हा आम्ही एक मथुर आणि हरण्यानी जे महाराष्ट्रभर दोन्ही चर्चेतली बैल आहे ते आणून कुठेशीन केली आणि एकत्र हाणून आम्ही तो गणरायाला विसर्जित करण्यासाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. आणि जर वेळ आली तर आम्ही कधीतरी एकत्र फेरा मारण्याचा तरी तो प्रेक्षकांसाठी गाडी कशी पलते ते दाखवण्याचा प्रयत्न करू.
बघा, लवकरच मथुर आणि हरण्या लवकरच दिसणार आहेत. जरी एक एक खांदी असले तरी पण दादांनी सांगितलेलं आहे की लवकरच दिसणार आहेत. दादा, आजच्या नियोजनाबद्दल तुम्हाला अ, शुभेच्छा देतोय आणि फॉर्च्युनरच्या नियोजनाबद्दल सदा अ, दादा तुम्हाला शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
माझ्याकडनं पण तुझ्या चॅनलला चांगल्यापैकी भरभराटी असो आणि सर्व हरण्याचे प्रेमींचा आशीर्वाद हा तुझ्या मागं राहील आणि माझा तर मोलाचा राहील. कोणत्याही गर गोष्टीला काही अडअडचण असेल तिथं हरण्या आणि हरण्याचा मालक तुझ्यासाठी उभा असेल.
दादा धन्यवाद. अशाच अपेक्षा आम्हाला भेटोत, अशाच शुभेच्छा भेटोत आणि हरण्याचं नाव असंच पुढे राहो आणि गुज्जरचं नावसुद्धा चांगला राहो आणि तुम्हालासुद्धा गणपती बाप्पाला सांगतोय ग फॉर्च्युनरला चांगला असा प्रतिसाद देवो, हीच मी गणरायाकडे शुभेच्छा अपेक्षा करतोय. आणि दादा धन्यवाद.
Thank you.